नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की यश अचानकपणे सुलक्षणाला म्हणतो की मा कधी पाझर फुटणार ग तुझ्या मनाला, असं तो सगळ्यांच्या समोरच तिला विचारू लागतो. तर ते बोलणं ऐकल्यानंतर सगळ्यांना एकदम धक्काच बसतो आणि सुलक्षणा यशजवळ जाते आणि त्याला म्हणते की अरे यश, जेवताना बोलायचं नाही, असं म्हणून यशला प्रसादाचा शिरा ती वाढते. तर तेव्हा यश आपल्या ताटामध्ये ते बघतो आणि तिला म्हणतो की पण दादाला तर प्रसादाचा शिरा खूपच आवडायचा ना. आणि त्याचं ते बोलणं ऐकल्यानंतर परत सर्वजण घरामधले भावूक होतात आणि त्याच्याकडेच बघू लागतात. आणि पुढं तो म्हणतो की मा, मला शिरा बघून त्याचीच आठवण झाली ग. तर तेव्हा सुलक्षणा त्याला म्हणू लागते की जो एका परक्या मुलीच्या प्रेमासाठी आपल्या रक्ताची नाती तोडून गेला आहे ना, त्याची कसली तू आठवण काढत आहेस, जेवून घे, बाकी काहीसुद्धा तू बोलू नकोस. असं म्हटल्यानंतर मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळ्यांना फार मोठा धक्काच बसतो. तर तेव्हा यश तर मोठे डोळे करूनच तिच्याकडे बघत असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, ते अजूनसुद्धा बोटीमधून चाललेलेच असतात आणि तेव्हा उदय कावेरीला सांगत असतो की मला पहिला घास भरवल्याशिवाय ना माझी माँ कधीच जेवायची नाही. तर त्यावरती कावेरी त्याला म्हणते की पण किती आठवणी आहेत ना तुमच्या आणि तुमच्या माच्या, मग आता तुम्ही जाऊन त्यांना भेटत का नाही, त्यांच्याशी बोलत का नाही, त्यांना फोन का करत नाही? पण याच्यामुळे जास्तीत जास्त काय होईल, त्या रागावतील ना, चिडतील, पण नंतर माफसुद्धा करतील ना त्या, असं ती बोलत असते. तर तेव्हा उदय त्याच्यावरती तिला उत्तर देतो की मा मला कधीच माफ नाही करणार. तर तेव्हा कावेरी का असं त्याला प्रश्न करू लागते. तर तेव्हा आता काऊ तिला म्हणते की अगं कावेरी, मी तुला या अगोदरसुद्धा त्याच्यावरचं कारण सांगितलेलं आहे ना, कारण यांना ते कधीच माफ करणार नाहीत, कारण मी एका ड्रायव्हरची मुलगी आहे ना आणि ही गोष्ट त्यांच्या प्रतिष्ठेला शोभणारी नाही. तर आता मात्र ते ऐकल्यानंतर कावेरी थोडीशी भडकतेच आणि ती उठूनच उभी राहते आणि म्हणते की पण ड्रायव्हरची मुलगीसुद्धा माणूसच असते ना, मग त्यात काय आहे एवढं? तर आता बघा इकडे मित्रांनो, परत सुलक्षणा यशला बोलत असते की ती ड्रायव्हरची मुलगीसुद्धा माणूसच असते ना, पण म्हणून ती काय आपल्याला तोलामोलाची आहे का? ज्या माणसाच्या हलगर्जीपणामुळे तुझ्या वडिलांचा अपघात झाला ना, त्यांचीच ती मुलगी आहे आणि त्याच मुलीबरोबर उदयने लग्न करावं का, असं ती म्हणून रागाला येत असते. तर त्यावरती यश तिला उत्तर देतो की पण लग्न तर आता झालेलं आहे ना. मग आता सुलक्षणा अजूनच रागाला येते आणि त्याला म्हणते की मला हे लग्न कधीच मान्य नव्हतं आणि आत्तासुद्धा नाही आणि यापुढे सुद्धा कधीच नसणार आहे, असं ती बोट करूनच त्याला बोलत असते. तर तेव्हा बाकी सर्वजण खुश होत असतात, तर थोड्यांना धक्का बसत असतो आणि यशचे वडील तर शांत झालेले असतात आणि एकदमच ते बोलू लागतात आणि म्हणतात की सुलक्षणा, अपघात हा अपघातच असतो, तिच्या वडिलांनी मुद्दामून ॲक्सिडेंट केलेला नव्हता, तर तो घडलेला होता. त्यामुळे मला असं वाटत आहे की आपण त्यांना मोठ्या मनाने माफ करावं आणि सोनबाईला घरी आणावं, असं ते त्यांचं मत तिला सांगू लागतात.
तर तेव्हा यशसुद्धा सुलक्षणाला बोलू लागतो की आणि म्हणतो की हो मा, मला सुद्धा अगदी तसंच वाटत आहे. आणि कोणीतरी त्याची बाजू घेतलेली असते आणि त्याचा त्याला खूपच आनंद झालेला असतो आणि धीरसुद्धा आलेला असतो. तर तेव्हा सुलक्षणा अजूनसुद्धा मागे हटत नाही आणि म्हणते की तुम्हा सगळ्यांना काय वाटतं की या गोष्टीचा मला त्रास होत नसेल का? आणि मी सुद्धा माणूसच आहे ना, मला सुद्धा भावना आहेत, मी काही दगडाची बनलेली नाही, मी तर त्याची आई आहे आणि माझ्याच हाडा माणसाच्या गोळ्याला बेदखल करणं हे माझ्यासाठी अगदी सोपं नव्हतं. काळजावरती दगड ठेवून मी माझी नाळ कायमची त्याच्यापासून तोडून टाकलेली आहे, हे तुमच्या लक्षात येत आहे का? आणि आहारी जाऊन वाटेल ते मान्य करणारी मी नाही आणि शिस्त म्हणजे घराची भिस्त असते. असं सांगितल्यानंतर मात्र सर्वजण शांत झालेले असतात आणि त्यानंतर कोणीसुद्धा पुढे काहीसुद्धा बोलत नाही. तर पुढे ती म्हणते की जो ती शिस्त मोडेल ना त्याला अजिबात माफी नाही, मग तो कोणी का असेना, प्रत्येकाने शिस्त ही पाळलीच पाहिजे, असं ती सांगून तिथून थोडी बाजूला जाते आणि सदा सर्वदा रीती नामी धरावी असं ती बोलत असते. तर तेव्हा यश परत तिला हाक मारतो. तर तेव्हा सुलक्षणा मागे न बघताच उठू नकोस असं तिथूनच त्याला ओरडते आणि आपला हात वर करते आणि म्हणते की उठू नकोस, जेवताना जेवताना उठायचं नसतं, तू जेवून घे. तर तेव्हा यश आपल्या सगळ्या भावना तिथेच गिळून टाकतो आणि परत तो दुखी मनाने खाली बसतो. तर तेव्हा पौर्णिमा बोलू लागते आणि म्हणते की मी तर काय म्हणत आहे की आता उदय येत काही नाही, तर त्याच्या लेकराची सुद्धा सावली नको आहे आपल्याला या घरावरती. असं बोलल्यानंतर यशला आणि त्याच्या वडिलांना त्या गोष्टीचा खूपच जोराचा धक्का बसतो आणि त्यांना त्या गोष्टीचा त्रास होऊ लागतो. तर पौर्णिमा पुढं म्हणते की वहिनींचं म्हणणं अगदी बरोबरच आहे. तर तेव्हा सुलक्षणा मागे वळूनच बघते आणि परत ती मागे वळून बघितल्यानंतर सर्वजण खूपच घाबरतात. तर पौर्णिमा तर आपले डोळे खालीच घेते. तर आता बघा इकडे मित्रांनो अजूनसुद्धा ते सर्वजण बोटीतच असतात. तर तेव्हा कावेरी उदयला म्हणत असते की अहो भाऊजी, एकदा त्यांना फोन तरी करा ना, त्यांचा तुमच्यावरती राग असेल हे मला मान्य आहे, पण त्यांच्या गोड नातवाचा चेहरा बघितल्यानंतर त्यांचा राग ना असा निघून जाईल याची मला पूर्णपणे खात्री आहे, प्लीज तुम्ही एकदा फोन करा ना त्यांना, असं ती बोलतच असते. तर तेव्हा अखेर उदय तिथून उठतो आणि तो जाऊन काऊच्या शेजारीच बसतो आणि जेव्हा तो सुलक्षणाला जाऊन शेवटचा भेटलेला असतो ना तो क्षण त्याला तेव्हा आठवू लागतो. तर तेव्हा सुलक्षणा त्याला म्हणालेली असते की तू आला आहेस का आणि तू तिला स्पष्टपणे नाही म्हणून सांगितलेलं आहेस ना, असं तिने त्याला त्यावेळेस विचारलेलं असतं. तर तेव्हा त्याच्यावरती उदय तिला उत्तर देतो की सॉरी, मी तिला उत्तर देऊ शकलो नाही. तर तेव्हा सुलक्षणा का असं त्याला विचारते आणि त्याला परत सांगू लागते की अरे उदय, तू मनाने खूपच हळवा आहेस आणि तिला वाईट वाटेल ना म्हणून तू स्पष्टपणे तिला काही बोलला नसशील, पण काहीसुद्धा हरकत नाही, आपण तिला अजून पैसे देऊयात ना हवं तर, आणि हवं तर अजून दागिनेसुद्धा देऊयात, असं म्हणून ती त्याला समजवायचा खूपच प्रयत्न करत असते. तर तेव्हा उदय तिला मध्येच थांबवतो आणि तिला म्हणतो की मा, मी तर तिच्यासोबतचं नातं नाही तोडू शकत, असं तो अगदी घाबरत घाबरतच तिच्यासमोर तो बोलतो आणि अखेर त्याच्या मनामधली गोष्ट तो तिला सांगून टाकतो. तर तेव्हा सुलक्षणा त्याच्यावरती ओरडतेच. तर तेव्हा उदय पुढे परत तिला म्हणू लागतो की मा, प्लीज समजावून घे आम्हाला, ती एकटी पडली आहे ग, आणि अशा वेळी जर मी तिला सोडलं ना तर काय होईल, असं तो तिला समजावायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा सुलक्षणा त्याला म्हणते की याचा अर्थ तू मला समजावत आहेस का, आणि मला आता तुझा निर्णयसुद्धा कळालेला आहे आणि माझं चुकलेलं आहे. आजपर्यंत मला असं वाटत होतं की माझ्या मुलाला माझ्या मनामधलं सगळं काही समजतं, पण तो माझा मोठा गैरसमज होता. माझा सर्वस्व होता माझा मुलगा, पण आता तो माझा सर्वस्व राहिलेला नाही एका क्षणामध्ये, असं ती उदयला सगळं काही सांगते आणि ती पुढं म्हणते की उदय, तू सगळं काही संपवलेलं आहेस, असं ती बोलतच असते. तर तेव्हा उदय खूपच घाबरतो आणि परत तिच्याजवळून जाऊन तिचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि तिला म्हणतो की मा, असं काहीसुद्धा नाही, तू खूपच चुकीचा अर्थ काढत आहेस, तू एकदा तिला भेट ना, तुझा जो काही निर्णय असेल ना तो मला मान्य असेल, प्लीज तिला एकदा भेट, प्लीज एकदा जरा बाहेर माझ्याबरोबर चल, एकदा तरी बघ तिच्याकडे, असं तो तिला सांगायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा सुलक्षणा त्याचा हातच झटकून टाकते आणि त्याला म्हणते की तिचा चेहरा मी कधीसुद्धा बघितलेला नाही आणि कधी बघणारसुद्धा नाही, असं ती ठणकावूनच त्याला सांगते. तर तेव्हा उदय तिला परत समजावायचा प्रयत्न करत असतो आणि तिला म्हणतो की अगं मा, ती तर खूपच चांगली मुलगी आहे. तर तेव्हा मात्र सुलक्षणा त्याला म्हणते की अरे वा उदय, तू इतका तिला ओळखतोस का की स्वतःच्या आईसमोरच तिची तू तरफदारी करायला लागलेला आहेस, तिच्या प्रेमामध्ये तू इतका आंधळा झालेला आहेस की तिच्यासमोर तुझी जन्म दिलेली आईसुद्धा तुला दिसत नाही, आणि तू जा खुशाल तिच्याबरोबर जा, पण एक गोष्ट लक्षात ठेव की मी माझ्या तत्वावरती कालसुद्धा ठाम होते आणि कायमच ठामसुद्धा राहणार आहे, असं ती परत उदयला सांगते. आणि तेव्हा उदयच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा उदय परत तिला म्हणतो की अगं तिच्यासाठी नाही, निदान तुझ्या मुलासाठी तरी चल ना, तू तिला बघ ना, असं तिला तो सांगायचा प्रयत्न करत असतो आणि तिचं जरा ऐक तर ना, असं तो तिला म्हणत असतो. पण सुलक्षणा काही मागे हटत नाही आणि ती म्हणते की तू आता माझा राहिलेला नाहीस आणि तुला कळत आहे का उदय, तू कुणाला आपल्या घरची सून बनवायला निघालेला आहेस. तर तेव्हा उदय परत तिला सांगायचा प्रयत्न करत असतो. तर सुलक्षणा त्याच्यासमोर हातच करते आणि काही न बोलता आपले डोळे बंद करते. तर तेव्हा ती पुढं म्हणते की तुला एक काय तो निर्णय घ्यावाच लागेल, एक तर मी नाही तर ती, असं ती एका शब्दातच त्याला सांगते. तर मात्र तेव्हा उदय कोड्यातच पडतो आणि चक्क तो गुडघ्यावरतीच खाली बसतो आणि तो मोठ्या धर्मसंकटातच पडलेला असतो आणि परत तिचा हात तो आपल्या हातामध्ये घेऊन रडूच लागतो आणि म्हणतो की मा प्लीज मला समजावून घे, एवढी मोठी परीक्षा माझी बघू नकोस ग, एवढी मोठी परीक्षा माझी बघू नकोस मा, मी जसं तुला सोडू शकत नाही ना तसंच मी तिलासुद्धा सोडू शकत नाही, मला तुम्ही दोघीसुद्धा हवे आहात असं तो तिला सांगायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा सुलक्षणा त्याला म्हणते की अरे उदय, ते तर या जन्मातसुद्धा अजिबात शक्य नाही, तू तुझा निर्णय झालेला असेल ना तर तू जाऊ शकतोस असं ती त्याला अगदी कडक भाषेतच सांगते आणि ती त्याच्याकडे बघतसुद्धा नसते. तर तेव्हा उदय मात्र खूपच मोठ्या कोड्यात पडतो आणि त्यानंतर तो उठून उभा राहतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा आलेलं असतं आणि तेव्हा चक्क तो तिथून बाजूला जाऊन आपली बॅग टेबलवरती ठेवतो आणि त्या बॅगमधून खूप सारे पैसे आणि दागिने बाहेर काढून तो ते सर्व टेबलवरती ठेवू लागतो आणि त्यानंतर तो सुलक्षणाला म्हणतो की मा, हे पैसे आणि दागिने आहेत जे तू कावेरीला द्यायसाठी दिलेले होतेस, हे मी टेबलवरती ठेवलेले आहेत असं तो तिला सांगतो आणि परत तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि त्याच्या हातामध्ये फक्त एक अंगठी असते आणि तो सुलक्षणाला म्हणतो की ही तुझी एक फक्त अंगठी मी सोबत घेऊन चाललेला आहे, तो पण तुझा आशीर्वाद म्हणून. आणि त्यानंतर तो खाली वाकून तिचा आशीर्वाद घेत असतो. तर सुलक्षणा मागच सरकते आणि तिथून निघूनच जाते. तर तेव्हा उदयला खूपच मोठा धक्का बसतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, फ्लॅशबॅकमधून बाहेर आल्यानंतर सुलक्षणा बोलू लागते की माफ तर मी अजिबातच करणार नाही, पण जर समोर आला ना तर त्याचं तोंडसुद्धा बघणार नाही असं तिने सांगितल्यानंतर यशला खूपच त्रास होऊ लागतो आणि त्याच्या वडिलांनासुद्धा त्याचा खूपच त्रास होऊ लागतो. पण ते दोघेसुद्धा तिच्यासमोर काहीच बोलू शकत नाहीत आणि यशची तर खूपच घुसमट होत असते आणि तो चक्क डोळे बंद करून आतल्या आत रडू लागतो. तर आता त्यानंतर सुलक्षणा खोलीमध्ये जाते आणि अक्षरशः ती जोरजोराने रडू लागते, कारण ती जे काही बोललेली असते त्या गोष्टीचा तिला खूपच त्रास होत असतो. आणि तेव्हा तिला ज्यावेळेस ती उदयला जेवण बनवत असते तो क्षण आठवू लागतो आणि तेव्हा उदय तिला म्हणालेला असतो की मा, तुझ्या हातातून पहिला घास घेतल्याशिवाय ना माझं पोटच भरत नाही. तो क्षण तिला आठवू लागतो आणि तेव्हा ती तर खूपच रडत असते. आणि त्यानंतर ज्यावेळेस ती उदयला तेल लावून त्याच्या डोक्याची चंपी करत असते आणि त्याला विचारते की आता तुला कसं वाटत आहे रे उदय, आणि त्याच्यावरती उदय तिला उत्तर देत असतो की तुझ्या हाताची चंपी आणि त्यामुळे लागणारी शांत झोप हे कॉम्बिनेशन तर अगदी कमालच आहे असं तो म्हणत असतो. तो क्षणसुद्धा तिला आठवत असतो आणि ती अजूनच जास्त रडू लागते आणि ती म्हणते की तू असं का केलंस उदय, का केलं सांग ना असं ती म्हणू लागते आणि अजूनच जोराने रडू लागते आणि तिला तर सगळ्यांच्यापेक्षा खूपच जास्त त्रास होत असतो आणि ती खूपच रडत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, ते अजूनसुद्धा बोटीमधून पुढे चाललेलेच असतात. तर तेव्हा उदयला परत मागचे सर्व क्षण आठवू लागतात आणि त्यावेळेस उदय सुलक्षणाबरोबर बोलून बाहेर आलेला असतो आणि त्यानंतर कावेरी कारमधून बाहेर येते आणि तेव्हा खूपच जोराचा पाऊस पडत असतो. तर तेव्हा कावेरी उदयचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि काय म्हणाल्या मा असं त्याला विचारते. तर तेव्हा उदय त्याच्यावरती तिला उत्तर देतो की कावेरी, मी सगळं काही सोडून आलेलो आहे असं तो कावेरीला सांगितल्यानंतर कावेरीला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर तेव्हा उदय पुढे तिला म्हणतो की माचा आशीर्वाद म्हणून मी तिची ही एकच अंगठी सोबत आणलेली आहे. तर तेव्हा काऊ त्याला म्हणते की अहो प्लीज असं करू नका ना, आणि माझ्यासाठी तुम्ही तुमचं कुटुंब आणि तुमची नाती नका तोडू, प्लीज तुम्ही असं नका करू असं ती त्याला समजवायचा खूपच प्रयत्न करत असते. तर तेव्हा उदय तिला शांत बसायला सांगतो आणि तिला म्हणतो की नाही, मी तुला वचन दिलेलं आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझी साथ अजिबात सोडणार नाही. आणि असं बोलून तो चक्क ती अंगठी काऊच्या बोटामध्ये घालतो. तिथेच त्याने तिला आपलंसं केलेलं असतं आणि त्यानंतर तो तिचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि चल असं म्हणून तिला आपल्यासोबत तिथून घेऊन जातो आणि ते दोघेसुद्धा पावसात चालत तिथून निघून जातात. आणि तो क्षण त्याला आठवत असतो आणि तेव्हा तो ज्यावेळेस फ्लॅशबॅकमधून बाहेर येतो तर तेव्हा तो काऊच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि खूपच भावूक झालेला असतो. तर आता कावेरी त्याला म्हणते की अहो भाऊजी, वेळ ही सगळ्यांच्यावरचंच औषध असतं आणि एक दिवस असा नक्कीच येईल जिथे माच्या मनामधला गैरसमज आणि कडवटपणा नक्कीच निघून जाईल. निदान तुमच्याकडे मा आहे, आई आहे, हे तुमचं भाग्य आहे, कारण मी आईच्या प्रेमासाठी ना कायमचीच असुसलेली असते, पण माझं मन मला सांगत आहे की तुमच्या मा तुम्हाला कधीच माफ करतील असं ती त्याला सांगून तिचं मन थोडंसं शांत करायचा प्रयत्न करत असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, यश उदय आणि काऊचा फोटो मोबाईलवरती बघत असतो आणि तो म्हणू लागतो की देवा प्लीज असं काहीतरी कर ना की मा दादा आणि वहिनींना ॲक्सेप्ट करेल, आमची फॅमिली परत एकत्र येईल आणि असं काय करू मी म्हणजे माझी इच्छा पूर्ण होईल. तर तेव्हा तो असं म्हणत असतो. तर आता बघा इकडे परत मित्रांनो, कावेरी त्या दोघांचे छान छान असे फोटो काढत असते आणि ती म्हणते की देवाला तर माझं ऐकावंच लागणार आहे, माझं 11 नारळाचं तोरण ना मी वाया नाही जाऊ देणार भाऊजी असं म्हटल्यानंतर ते दोघे हसूच लागतात. तर कावेरी पुढं म्हणते की कारण मी नवसच असा बोललेले आहे माझ्या काऊसाठी असं ती त्याला सांगू लागते आणि पुढं म्हणते की बरं चला आता आपण नारळ वाहूयात ना. तर तेव्हा त्यांच्या दोघांच्यासुद्धा ती गोष्ट लक्षात येते आणि ते दोघेसुद्धा एकदमच तिला हो असं बोलतात. आणि त्यानंतर काऊ उठून उभी राहते आणि ती समुद्राला नारळ वाहू लागते आणि त्यावेळेस ती समुद्रामध्ये नारळ सोडते. तर तेव्हा अचानकपणे त्या नारळासोबत जी माची अंगठी असते ती सुद्धा पाण्यामध्ये पडते. तर तेव्हा ती खूपच घाबरते आणि उदयला ती म्हणू लागते की अहो अंगठी तर पाण्यामध्ये पडली ना. तर तेव्हा उदय सुद्धा खूपच घाबरतो आणि तो तिला म्हणतो की अगं काऊ, ती तर माची अंगठी होती ना. तर तेव्हा काऊ अजूनच घाबरते आणि म्हणते की अहो पण ती चुकून पडलेली आहे ना माझ्याकडून. तर इतक्यातच कावेरी एका क्षणाचा सुद्धा विलंब न करता डायरेक्ट ती पाण्यामध्ये झेप घेते आणि तेव्हा ते दोघेसुद्धा कावेरी कावेरी असं ओरडू लागतात आणि चक्क कावेरी खोल पाण्यामध्ये आतपर्यंत जाते आणि ती अंगठी शोधू लागते. तर इथे वरती ते दोघेसुद्धा खूपच अस्वस्थ होऊ लागतात आणि दोघंसुद्धा कावेरी असं ओरडू लागतात आणि काऊ तर रडूच लागते. तर आता इकडे कावेरी अगदी खोल पाण्यामध्ये गेलेली असते आणि ती तिथे अंगठी शोधतच असते. तर तेव्हा इकडे वरती बाहेर अखेर बोट थांबवतात आणि तिला जोराने हाक मारायचा प्रयत्न करू लागतात. आणि चक्क मित्रांनो आता बघा इकडे खाली कावेरी खोल पाण्यामध्ये गेलेली असते आणि तिच्या पायामध्ये काहीतरी अडकतं आणि ती त्याला सोडवायचा सुद्धा प्रयत्न करत असते, पण ते काही सुटत नाही आणि तेव्हा तिचा श्वाससुद्धा गुदमरत असतो. आणि थोड्या वेळाने प्रयत्न केल्यानंतर मात्र अखेरीस ती तिचा पाय त्याच्यामधून सोडवते. आणि वरती तर सर्वजण खूपच अस्वस्थ झालेले असतात. तर काऊ खूपच रडत असते. तर इकडे खाली पाण्यामध्ये कावेरी जोराने हातपाय मारते आणि पुढं पुढं सरकू लागते आणि अखेरीस तिला समोर अंगठी दिसते. आणि तेव्हा कावेरी ती अंगठी पकडायचा प्रयत्न खूपच करू लागते, तर ती अंगठी पुढे पुढे सरकतच असते. आणि तेव्हा कावेरी चक्क ती अंगठी आपल्या बोटामध्येच घालते आणि त्यावेळेस ती खूपच खुश होते. आणि त्यानंतर चक्क ती अंगठी आपल्या बोटामध्ये घालून तशीच ती वरच्या दिशेने जाऊ लागते आणि त्यानंतर तेच बोट पहिल्यांदा पाण्याच्या बाहेर काढते आणि तेव्हा उदयला कावेरीचं ते बोट दिसतं आणि तेव्हा कावेरी पाण्याच्या बाहेर येते. तर उदय बोट तिच्या दिशेने घ्यायला सांगतो आणि तेव्हा कावेरी बाहेर आल्यानंतर ती त्या सगळ्यांना ओरडून सांगते की अंगठी मिळालेली आहे आणि आता माचा आशीर्वादसुद्धा मिळणार. आणि तिला बघितल्यानंतर सर्वजण खूपच आनंदित होतात. आणि त्यानंतर उदय बोट तिच्याजवळ घ्यायला सांगतो आणि तिच्याजवळ बोट घेऊन तो तिला हात देतो आणि ते दोघेसुद्धा मिळून तिला वरती खेचून घेतात. आणि तेव्हा तर काऊ कावेरीला मिठीच मारते. तर उदय तिला म्हणतो की अगं कावेरी, काय वेडेपणा आहे हा, असं तो तिच्यावरती जरा जोरानेच ओरडून बोलतो. आणि त्यानंतर काऊ तिला म्हणते की अगं तू वेडी आहेस का, तू का उडी मारलीस आणि जर तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं. तर तेव्हा कावेरी तिला म्हणते की अगं काऊ, लहान असताना तू मला वाचवताना विचार केलेला होतास का, तू सुद्धा घेतलीच होतीस ना आगीमध्ये उडी, मग तू विचार केला नाहीस तर मग मी का करू, आणि ही अंगठी म्हणजे माझा आशीर्वाद आहे ना तुझ्यासाठी, मग मी मारली पाण्यामध्ये उडी, असं तिने सांगितल्यानंतर उदय तर चांगलाच भडकतो तिच्यावरती आणि तिला म्हणतो की अरे वा, तू तर खूपच छान केलंस, तू एक नंबरची आहेस आणि काय म्हणतात ना ते, तू कोकण कन्या एक्सप्रेसच आहेस आणि बिनधास्त आणि बेधडक आहेस. तर तेव्हा कावेरी त्यांना म्हणते की बरं बरं ठीक आहे, माझं कौतुक बास झालं, असं म्हणून ती आपल्या बोटामधून अंगठी काढू लागते आणि अंगठी काढायचा प्रयत्न करत असताना अंगठी तर तिच्या बोटामधून निघतच नसते. तर तेव्हा कावेरी म्हणते की अरे बापरे, ही अंगठी का निघत नाही, अडकूनच बसलेली आहे की. तर तेव्हा काऊ तिला म्हणते की बरं ठीक आहे, ती अंगठी तू ओढू नकोस, तुला दुखेल ना.
तर तेव्हा कावेरी तिला म्हणते की पण ही निघणार कशी? तर तेव्हा काऊ म्हणते की अगं ठीक आहे ना, ती असू दे तुझ्या बोटामध्ये, माचा आशीर्वाद तुला मिळाला ना असं तू समज. तर तेव्हा उदयसुद्धा तिला म्हणतो की अगं कावेरी राहू दे तू, ते आता काढू नकोस, तू घरी गेलीस ना मग ती साबणाच्या पाण्याने काढ, मग निघेल ती, असं तो बोलत असताना कावेरीचा फोनच वाजतो आणि तेव्हा तिला तिच्या वडिलांचा फोन आलेला असतो आणि ती फोन उचलते. तर फोन उचलल्यानंतर ती म्हणू लागते की हापूस काय झालं, चिकू रडत आहे का, आणि आम्ही आलोच 5 मिनिटांमध्ये, असं सांगून ती फोन ठेवून देते आणि त्यानंतर ते घराकडे जाऊ लागतात. तर आता बघा इकडे मित्रांनो, विद्या स्वयंपाक करत असते आणि तेव्हा पौर्णिमा मनातल्या मनात बोलू लागते की कधीपासून कडकडून भूक लागलेली आहे आणि यांची शिस्त पाळण्याच्या नादात माणूस भुकेनं मरून जायचा, असं ती बोलून थांबलेलीच असते. तर दुसरीकडे यश त्याच्या मित्राला फोन करत असतो आणि म्हणत असतो की हा सनी फोन का उचलत नाही? तर तेव्हा सुलक्षणा त्याच्याकडे बघते आणि त्याला म्हणते की यश फोन नंतर कर, अगोदर तू नाश्ता करायला चल, असं सांगून नाश्ता करायसाठी त्याला बसवते. आणि त्यानंतर पौर्णिमा बोलू लागते की आणि म्हणते की अरे वा, मस्त मस्त गरम वडे आहेत आणि त्याच्यासोबत चटणीसुद्धा आहे, हा तर बेत एकदम मस्तच झालेला आहे, असं ती म्हटल्यानंतर यमुना तिच्याजवळ जाते आणि तिला म्हणते की काय काकू, भूक वगैरे लागली आहे का तुला? तर तेव्हा सुलक्षणा तिच्याकडे एक नजर टाकते. तर पौर्णिमा नाही नाही असं घाबरूनच बोलू लागते आणि काहीही काय बोलत आहेस तू यमुना, असं तिला म्हणते. तर तेव्हा यशचा फोन वाजू लागतो आणि त्याच्या फोनवरती चक्क उदयचा फोन आलेला असतो आणि तेव्हा सर्वजणच त्या फोनकडे बघतात आणि सगळ्यांना समजतं की उदयचा फोन आलेला आहे. तर तेव्हा यश ते घाबरूनच सुलक्षणाकडे बघू लागतो आणि त्याला धक्काच बसलेला असतो. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की यश सुलक्षणाला समजावून सांगत असतो की गावाकडे 3 दिवस रामेश्वराची जत्रा सुरू झालेली आहे, मग आपण जाऊयात ना तिकडे, छान देवदर्शन सुद्धा होईल. तर तेव्हा यमुना ते ऐकते आणि त्याला म्हणते की तू आणि देवदर्शन, बरं आहेस ना तू, आणि काही वेगळं तर कारण नाही ना तिकडं जायचं, असं ती खोचकच त्याला म्हणते. तर आता बघा दुसरीकडे मित्रांनो, तोच पुढारी परत गावकऱ्यांच्या समोर येतो आणि जी लोकं गावाबाहेर गेलेले आहेत ना कामासाठी त्यांना सुद्धा तिने काही आणलेलं नाही असं तो बोलत असतो. इतक्यात कावेरी त्याच्यासमोर येते आणि त्याला म्हणते की मी आणलेलं आहे आणि मी जो तुम्हाला शब्द दिलेला होता ना आणि तो शब्द मी पूर्ण करणार असं सांगितलेलं होतं, तो मी पूर्ण केलेला आहे आणि गावामधली जी माणसं कामासाठी बाहेर गेलेली आहेत ना ती सर्व माणसं आज इथं आरतीला नक्की येणार आणि ती येणारच असं ती ठणकावून त्याला सांगते. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.